नमस्कार, आज मी व्हेज जेवण बनवते. आज तुळशीचे लग्न आहे, त्यामुळे व्हेज जेवण बनवते आहे. त्यासाठी ही डाळ धुवून ठेवली आहे चांगली. आता मी ती उकडायला ठेवते आहे. तूर डाळ आणि मूग डाळ दोन्ही मिक्स करून घातले, त्याच्यात ते मिरची टाकते शिजायला आणि हा टमाटो आतमध्ये शिजायला टाकते. त्याच्यावर एक झाकण टाकते आणि हा भात लावते. धुवून चांगला ठेवला आहे तांदूळ, तो भात लावते. आता हे छान लावून घेते. आणि हे वाटाणे छान धुवून ठेवले, हिरवा वाटाणा आहे, तोही मी ह्याच्यात शिजायला ठेवते. आता हा कुकर मी लावून याला तीन शिट्ट्या काढते. हिरव्या वाटाण्याची उसळ बनवण्यासाठी मी दोन टमाटे घेतले, ही लसूण घेतली आणि हे आलं घेतलंय आणि हे दोन कांदे घेतले, हे कांदे घालणार आहे. आणि हे सगळं खोबरं, टमाटे, आलं आणि लसूण एवढं घालणार आहे. आता हे पीठ वड्याचं पीठ आहे, वड्याचं पीठ मी घेते. हे बघा, हे दोन वाटी घेतलं आणि त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकणार आहे. हे बघा, हे चवीपुरतं मीठ टाकायचं. हे पारंपरिक मी मालवणी पद्धतीने वड्याचं पीठ तयार केलेलं आहे. तर आता मी हे वडे पीठ भागवायला घेते.
हे बघा, गरम पाणी घालून भागवायला घेते. हे असं थोडं थोडं पाणी घालून आता थंड पाणी झाल्यावर हे हे गरम आहे ना, वाफ येते बघा. हे आता हे थंड झाल्यावर हे मी हाताने मळणार आहे. तोपर्यंत पळ्यानेच थोडं ढवळून घेते. हे बघा, असं छानपैकी दळून घ्यायचं आणि त्याला थोडं थोडं पाणी टाकून चांगलं मळून घ्यायचं. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचं. हे बघा, आता हे जरा थंड झाल्यावर मी ते मळायला घेणार आहे. अजून पाणी याला लागणार आहे. हे बघा, एवढं पाणी घालून ठेवणार आहे. त्यानंतर मी ते मळायला घेते. हे आता होत आलं. हे याचे बघा छानपैकी होत आहे. हे आता मी असं मळून घेणार आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं, असं हाताला थोडं थोडं टाकायचं. हे आता उत्तम अगदी झालेलं आहे. हे बघा, हे आता छानपैकी पीठ झालेलं आहे. हे बघा, छान बनवलेलं आहे, उत्तम अगदी झालेलं आहे. आता मी हे वीस मिनिटं असं झाकून ठेवणार आहे. छानपैकी हे आता त्याच्यावर झाकण ठेवून छान झाकून ठेवणार आहे. आणि आता ते वाटण करायला घेणार आहे. उसळीचं वाटण, हिरव्या वाटणाची उसळ आहे ना, अगदी छान मालवणी पद्धतीनेच बनवणार आहे. आता तवा तापायला ठेवलाय. आता हा तवा चांगला तापलेला आहे. तर हे टमाटर आता भाजून घेणार आहे. पहिले टमाटर भाजून घेणार आहे. असे भाजल्याने ना त्याची चव छान लागते. असाच टाकला ना तर त्याची चव येत नाही, म्हणून हे वाटणात घ्यावं लागतं मला. आणि हा टमाटो आता छानपैकी भाजून घेतलाय, कारण त्यामुळे कसा आमटीला चव येते, म्हणून असा टमाटो भाजून घ्यावा लागतो. आणि कांदा टाकते भाजायला. बघा कांदा आता मी भाजायला घेतलाय. थोडंसं तेल टाकणार आणि भाजताना थोडंसं मीठ टाकलं ना की छानपैकी कांदा लवकर भाजून येतो एकदम. हे चांगलं परतून घेणार. आता मी ह्याच्यात खोबरं टाकणार आहे. कांदा, लसूण, आलं आणि खोबरं एकत्र करणार आहे. छानपैकी एकत्र करणार आहे. हे वाटण मी बनवलेलं आहे. हे छानपैकी वाटण, त्याच्यात हे लसूण हे असतात, कोथिंबीरचे देठ असतात ना, नरम नरम कवळे असतात ते टाकायचे. टमाटो हा हे करून घेतलेला तो पण टाकलाय, मसाला टाकलाय, हळद टाकलं आणि हे आता वाटण तयार झालेलं आहे. हे सगळं त्याच्यात मिक्स केलं आहे. हे बघा, आलं, लसूण, कोथिंबीरीचे देठ, टमाटा, खोबरं आणि कांदा एकत्र सगळं हे वाटण करून घ्यायचं. कवळ्या दांडा टाकल्याने ना छान स्वाद येतो. आणि हा मालवणी दोन चमचे मसाला टाकला, हळद टाकली आणि हे आता मी उतरून घेते, ते ठेवते. आता हे वाटाणे पण छानपैकी बघा शिजून आले. हे बघा छानपैकी शिजून आले. हे बघा आता हे मी फोडणीला देणार आहे. हे बघा छान शिजून आले वाटाणे.
आणि हे वाटाणे चांगले शिजलेले आहेत. आणि हे डाळी वरण करते ना, त्या वरणाचं हे त्यासाठी लागणार आहे खोबरं, हे मी वाटून घेणार आहे. हे बघा, अर्धा वाटी खोबरं घेतलंय, ते पण आता वाटून घेणार आहे. त्याच्यात फक्त हळद टाकायची आहे. ही थोडी हळद वरणासाठी आहे. हे बघा, हळद टाकली. आणि हे चांगली डाळ शिजून आलेली आहे. हे बघा, छानपैकी शिजून आलेली आहे. आता ही मी वाटाण्याच्या उसळीसाठी कढई ठेवली आहे. आता हे मी गॅस पेटवलाय, हे वाटायला घेते. त्यासाठी आता मी थोडं तेल टाकते. छान कढई गरम होऊन आली आहे. त्याच्यात आता मी हे बघा, ही पळी भरून
बाकीचो नंबर आहे माझ्याकडे नाही हा. बाकी येताला.
तीन पळी छानपैकी तेल टाकलेलं आहे. आणि हे तेजपत्त्याचं पान, हे मोठं आहे ना, मग एक बस होतं. हे असे छानपैकी चार तुकडे करून टाकायचं. हे बघा, चार तुकडे झाले, हे टाकून घेतले. तर हा कढीपत्ता आहे. कढीपत्त्याची अशी तोडून पानं टाकली. हे दालचीन आहे, दालचीन आतमध्ये टाकली. ही लवंग आहे, लवंग टाकते. आणि हे काळं मिरी हे टाकलंय. गॅस सध्या बारीकच ठेवलाय. हे चांगलं ढवळून घेते. हे बघा, पानं आता छानपैकी होत आली आहे.
लाईट बरा.
त्याच्यात गरम व्हायला हे थोडं जायफळ असं किसूनच टाकते बस. आणि हा आता कांदा टाकते. आता हा चांगला परतून घ्यायचा. कांदा गोल्डन कलर पर्यंत येईपर्यंत परतून घ्यायचा. आता गोल्डन होत आला. हे बघा, कांदा चांगला गरम होत आलाय. फोडणीसाठी जिरा पावडर ही धणे पावडर आहे, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर असं टाकून घेणार आहे. याच्यात मी हा मालवणी मसाला, खास मालवणी मसाला दीड चमचा टाकला. तिकडे एक चमचा टाकलाय ना याला खोबऱ्याला, म्हणून आता हा दीड चमचा टाकलाय. आणि आता हे मी वाटाणे आतमध्ये फोडणीला दिले.
काय आता? चालू
तर हे सगळं एक जीव करून घेते आणि ते वाटण करून
माझ्या मांजराक आता मी सवय डायरेक्ट ह्याच्यात लावून मारता.
हे वाटाणे उकडताना थोडं मीठ टाकलं होतं मी, कारण त्याला आतमध्ये मीठ चांगलं लाग लागायला पाहिजे ना वाटाण्याला, म्हणून शिजत टाकलं तेव्हा ते मीठ टाकलं होतं थोडं. आता मी वाटण करून घेते. हे वरणाचं वाटण आहे ते आधी करून घेते, हे तोपर्यंत हे होईल. आणि हे पण वाटण आता थंड चांगलं झालंय, हे पण करून घेते आणि नंतर उसळी सगळं झालेलं आहे, फोडणी वगैरे टाकलेली आहे. मालवणी पद्धतीने छानपैकी तुम्हाला करून दाखवते. शेवटपर्यंत बघितलं तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मग तुम्हाला सगळं कसं पद्धतशीर समजणार. आणि वाटण करून घेते. पहिलं उसळीचंच वाटण करते, हे शिजलेलं आहे ना म्हणून पहिलं उसळीचंच वाटण करते. आता हा भात पण छान झालेला आहे, हा बघा. आणि हे वाटाणे पण छान झालेले आहे, हे बघा. त्याला हे वाटण केलंय. हे वाटण थोडं जाडसरच करावं लागतं, उसळीचं वाटण थोडं जाडसर पाहिजे, एकदम बारीक नाही करायचं. हे आता वाटण त्याच्यात ओतायचं, जास्त पाणी पण नको ना, उसळ बनवायची आहे, जास्त पण पातळ नाही करायचं, थोडं थोडं पाणी टाकायचं. आता उसळीसाठी आहे ना, आमटी नाही आहे.
मी त्याला पाणी घालते. बघा, वाटणाचंच आहे ते, वाटण घेतलं होतं ना त्याच्यात थोडं अजून लागेल, कारण ना वड्यासाठी आहे ना उसळ, त्यासाठी हे असं पाणी टाकायचं. हे असं ढवळून घ्यायचं. हे छान शिजल्यावर त्याला कोथिंबीर टाकायची. आता ह्या कढईमध्ये मी डाळ बनवायला घेते. हे आता कढई गरम होत आली. ही बघा, पाणी होतं ना त्या कढईला, निघून गेलं. आता मी त्याच्यात वरण बनवायचं आहे ना, त्यासाठी ही एक पळीप तेल, जास्त काही तेल वरणाला लागत नाही. ह्या उसळला थोडं मीठ घालते. उसळमध्ये हे चवीपुरतं मीठ घालते आणि हे छान ढवळून घेते. आता ही उसळ पण होत आली. याच्यात आता कोथिंबीर टाकली की तेल तापलंय, त्याच्यात हा कढीपत्ता तोडून टाकलाय, थोडं जिरं अर्धा चमचा आणि हे राई, राई फुल एक चमचा नाही आहे, थोडा कमीच आहे. आता मी ढवळून घेते आणि डाळ ओतते. हे बघा, आम्हाला हिंग आवडत नाही म्हणून घालत नाही, मुलांना आता आवडत नाही, आम्हाला आवडतो तर मुलं खायला बघत नाही. मुलं तिकडे नसली, आपल्या आपल्या घरी असली काय मग आम्ही घालतो हिंग, आम्हाला चालतो. तुळशीचं लग्न आहे म्हणून हे व्हेज सगळं जेवण बनवून तुळशीला नैवेद्य दाखवावा लागतो ना, म्हणून हे सगळं मीच बनवावं लागतं हे वस्तू. हे बघा, आता ह्याला तर हळद टाकलेली होती, हे पण जास्त बारीक वाटायचं नाही, मध्यमच वाटायचं, एकदम बारीक पण नाही. आणि हे वाटण खोबऱ्याचं हळद घातलेलं बघा, हे वाटून घेतलं, ते ह्याच्यात शिजायला टाकायचं असं. आता हे मालवणी पद्धती उत्तम अगदी वरण पण होणार, उसळ पण होणार. उसळीचं पण झालेलं आहे, शिजलंय चांगलं. आणि त्याच्यात टाकून ही डाळ झाली, बस मस्त छान अगदी झालेली आहे. उसळीचा पण छान वास येतोय, हे बघा, तरी पण छान आलेलं आहे. हे बघा, कोथिंबीर वरून टाकते. आता ही उसळ झालेली आहे. हे बघा, आता डाळ पण होत आली आहे. तिला कोथिंबीर टाकली की झालं, बाकी सगळं टाकलंय. मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची. ही उसळ छानपैकी झालेली आहे. आता मी बंद करते उसळीचा गॅस, मी बंद करते, झाकण ठेवते. छानपैकी झालेलं आहे. आता ही डाळ उकळली की मी वडे करायला थापायला घेणार आहे. छान झालेलं आहे डाळ, आता मी वडे करायला घेते. त्यासाठी आता मालवणी पद्धतीने पारंपरिक वडे करायला घेते. त्यासाठी ही कढई ठेवली आणि हे त्याच्यात तेल टाकते. ह्या पानांना केळीच्या पानावर वडे बनवायला घेते मी. त्यासाठी त्याला असं तेल लावून घ्यायचं. तोपर्यंत तेल तापून येते. छानपैकी असं तेल लावलं ना का चिकटणार नाही वडे. असं लावायचं त्याला. आणि हे पीठ, वड्याचं पीठ आहे ना, ते थोडं थोडं असं मळून घ्यायचं. ठेवलं होतं ना अर्धा तास त्याला, त्याचं छानपैकी असं मळून घ्यायचं. थोडं तेलाचा हात लावून असं मळलं की मस्त होऊन आलं. हे बघा, फुलून छान पीठ आलेलं आहे. याचे आता मी एवढे एवढे गोळे करून घेणार आहे.
हे तेल पण आता गरम होत आहे. असं वरून हाताला पीठ तेल लावून याचे थापून घ्यायचे.
दुकान आपलं असतं ना, दुकानावर करून जावं असतं ना.
मग हाताला चिकटत नाही असे. असे छानपैकी हाताला पण थोडं तेल लावायचं, नाही तर हाताला चिकटत. म्हणून हे असे छानपैकी थापून घ्यायचे. मस्त अगदी छानपैकी, कुठे फुटत नाही काय नाही. बघा छानपैकी येत आहे.
सगळे घाण करून टाकू.
तेल पण छान तापलेलं आहे.
हा
हे बघा
हो ना.
वड्यांना थोडी आग व्यवस्थित ठेवावी लागते, नाही तर वड्या फुगणार नाही, म्हणून जरा गॅस व्यवस्थित ठेवावा लागतो. एकदम पण फास्ट नाही आणि एकदम पण बारीक करून नाही ठेवायचं.
नो आदर्श काय करतो रे?
आणि चांगलं तेल येऊन यायला लागतं,
झिन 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 हम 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 हम.
तापायला लागतं.
हा काय झालं सोनूला? हा. सोनू काय करतो? हा ठीक आहे, बाय. हो, तेवढा त्याच्यावरतीच आहे माझ्यावरती.
हे बघा टम्म फुगतायत छानपैकी.
आम्ही
बघा
बोलते ना एक तास काकी बाबा येणार, बोलते झोपलेला असेल. करून घेतो.
हे बघा लालसर पण झाले आहेत, एकदम कच्चे नाही काढायचे, असे लालसर करून काढायचे दोन्ही बाजूला. हे बघा छानपैकी फुगतायत. असा फुगल्यानंतर हा पलटी मारायचा. हे बघा असे छान बनतायत. छान तेल असं गाळून घ्यायचं. तर मी दुसरी बॅच टाकते. केळीच्या पानावर थापलं की छान येतात.
मग काय नाही पण कोणाला जागा नाही. घरामध्ये पण चालत पण
असे जरा करून घालून घ्यायचे.
बाहेर बसता ना,
हे बघा,
गाडी तुमचं बसतात आता.
अशा पद्धतीने आता मी सगळे करून घेते, मग तुम्हाला दाखवते. पद्धतीने हे व्हेज जेवण बनवलं. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.